नंदुरबार जिल्ह्यातील अनेक आरोग्य केंद्रांवर रुग्णवाहिका उपलब्ध नसल्याने अनेक समस्यांना सामोरे जावे लागत होते. हे पावसाळ्यात दुर्गम भागात बिकट परिस्थितीत पाहायला मिळाले. गरोदर मातेला घेऊन येणाऱ्या अनेक रुग्णवाहिका रस्त्यातच बंद पडत होत्या, तर बऱ्याच रुग्णवाहिका या भंगार अवस्थेत होत्या. अनेक ठिकाणी रुग्णवाहिका उपलब्ध होत नसल्याने आदिवासी बांधवांना आपला जीव मुठीत धरून बांबूच्या सहाय्याने गर्भवती महिलांना रुग्णालयापर्यंत पोहोचवण्यासाठी मोठी कसरत करावी लागत होती. रुग्णवाहिकेअभावी अनेक आदिवासी बांधवांना आपला जीव गमवावा लागत असल्याची बातमी यापूर्वी आदिवासी जनजागृतीने प्रसारित केली होती. अखेर शासनाने नंदुरबार जिल्हा परिषदेला नवीन 33 रुग्णवाहिका उपलब्ध करून दिल्या आहेत. जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित यांच्या हस्ते या रुग्णवाहिकेचे लोकार्पण करण्यात आले. Aadiwasi JanJagruti news channel Dhadgaon. नमस्कार.
आम्ही शासनाकडे 33 ॲम्ब्युलन्सची मागणी केली होती आणि 33 ॲम्ब्युलन्स या ठिकाणी शासनाने आम्हाला नवीन ॲम्ब्युलन्स उपलब्ध करून दिलेले आहे. तर या ॲम्ब्युलन्सच्या मार्फत आपण निश्चितच जे बांबुलन्सचा विषय जो आहे तो आपण जास्तीत जास्त कमी करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. पण काही ठिकाणी हे ॲम्ब्युलन्स आहे हे मोठं असून त्या ठिकाणी आपण पोचू शकत नाही, त्याच्यासाठी आम्ही अतिरिक्त अजून 26 लहान ॲम्ब्युलन्सची सुद्धा या ठिकाणी मागणी केलेली आहे. आणि याच्या व्यतिरिक्त लवकरच या ठिकाणी आमचं जे नर्मदा किनाऱ्याचे जे गावं आहे तर तिथे सुद्धा आम्ही बोट ॲम्ब्युलन्सची मागणी केलेली आहे आणि ती सुद्धा लवकरात लवकर आम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. माझं या ठिकाणी माझा अगोदर 3-4 वर्षापासून आपण ही मागणी करत आहोत आणि त्याच्या अगोदरपासून ॲम्ब्युलन्सची प्रत्येक मीटिंगला आपण या ठिकाणी बघत आलो आहे की प्रत्येक मीटिंगला ही मागणी असते की ॲम्ब्युलन्स पुष्कळ ठिकाणी पोचत नाही म्हणून. आणि इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये पहिल्यांदा आपल्या जिल्ह्याला इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये ॲम्ब्युलन्स या ठिकाणी आलेले आहे. तर मी या ठिकाणी शासनाचे खूप खूप आभार मानते आणि हे ॲम्ब्युलन्स निश्चितच आमच्या जिल्ह्यासाठी एक खूप महत्त्वाचं पाऊल या ठिकाणी झालेलं आहे.